पहा, आज आपण do, does आणि did ही सहाय्यकारी क्रियापदे केव्हा वापरतात, कोणत्या वाक्यांसाठी वापरतात ते आज आपण पाहणार आहोत. पहा इथं simple present tense. Simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. Simple past tense, simple past tense म्हणजे साधा भूतकाळ. Do, does आणि did ही सहाय्यकारी क्रियापदे आहेत. Do not, do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Do not म्हणजे तेच, डोंट म्हणजे तेच, पण प्रत्येक वेळी do not do not न लिहिता डोंट लिहायचं आहे आपल्याला. D O N apostrophe T हे संक्षिप्त रूप आहे. Do नॉटचं संक्षिप्त रूप डोंट आहे. डज not, does नॉटचं संक्षिप्त रूप डझंट आहे. Did नॉटचं संक्षिप्त रूप डिडंट. पाहिलं, I do, we do, you do, you do, they do, he does, she does, it does, Maya does. Do आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी वापरतात. आणि अनेक वचनी कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद, एक वचनी कर्त्यासाठी डज हे सहाय्यकारी क्रियापद. पहा, आता मी did हे सहाय्यकारी क्रियापद लावलेले आहे, इथं लिहिलेले आहे. Did हे सहाय्यकारी क्रियापद साध्या भूतकाळामध्ये वापरतात. साध्या भूतकाळामध्ये प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी did हे सहाय्यकारी क्रियापद. पण पहा, या अगोदर मी सिंपल प्रेझेंट टेन्स साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे मी लिहिलेले होते. डू आणि डज हे केव्हा? साध्या वर्तमान काळामध्ये. पण साध्या भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी did हे सहाय्यकारी क्रियापद, प्रत्येक कर्त्यासाठी did आहे पहा. पण साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज. पाहिलं, तू लिहिते का? तू लिहिते ते आहे बघा. लिहिणे हे मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ते आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो, ता, त यापैकी एक अक्षर जर असेल, साध्या वर्तमान काळातील वाक्य हे समजून घ्यायचं. या ठिकाणी तू हे कर्ता आहे, लिहिते हे क्रियापद आहे आणि का म्हणजे हे प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य, शेवटी ते आहे साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला वापरतात. पहा इथं तू लिहिते का? तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद.
डू हे सहाय्यकारी क्रियापद साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून डू हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला आलेलं आहे. डू नंतर कर्ता, कर्ता कोण आहे? तू. Do you, do you लिहिते म्हणजे write, W R I T E write म्हणजे लिहिणे. पहा इथं साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लावतात. पण प्रश्नार्थक वाक्यात डू आलं किंवा डज आलं तर मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागत नाही, मूळ क्रियापदच येतो. Do you write, do you write, does she write म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये डू आलं किंवा डज आलं क्रियापदाचे पहिले रूप येतो. Do you write. आता तू लिहिली का? तू हे कर्ता आहे, लिहिणे हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ली आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक अक्षर इथं असेल तर हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी एक नंबरला डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. प्रत्येक कर्त्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. आता एक नंबरला डीड घ्यायचं आहे. पहा इथं डू घेतलेला आहे. का घेतलेला आहे? हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. हे साध्या भूतकाळातील आहे. भूतकाळामध्ये डीड घ्यायचं, वर्तमान काळामध्ये डू किंवा डज घ्यायचं. डीड सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता घ्यायचा. Did you, तुला you, Y O U, you म्हणजे तू. Did you write, W R I T E write हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. लक्षात घ्या, साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप, पण हे साध्या भूतकाळातीलच वाक्य आहे. मग क्रियापदाचे पहिले रूप का आलेलं आहे? प्रश्नार्थक वाक्य आहे, डीड आलेलं आहे. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. Did you write. तिने आली, ती आली का किंवा तिने आली का? तिने हे कर्ता आहे आणि आली हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे पहा. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ली आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. ल, ला, ली, ले, लो साधा भूतकाळ, हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. तिने आली होकार, हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे.
तिनेला शी, एस एच ई शी आणि आली क्रिया संपली. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. She came, C A M E came म्हणजे आली. C O M E come म्हणजे येणे. क्रियापदाचे पहिले रूप, क्रियापदाचे दुसरे रूप, क्रियापदाचे तिसरे रूप. मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. इथं बघा, शी केम आली क्रियापदाचे दुसरे रूप आहे. हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. ती आली का किंवा तिने आली का, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. लक्षात घ्या, हे साध्या भूतकाळातीलच वाक्य आहे, हे पण साध्या भूतकाळातील आहे. हे होकारार्थी वाक्य आहे आणि हे प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य असेल तर एक नंबरला डीड येणार आहे. Did she, did she, did ह्या सहाय्यकारी क्रियापदानंतर शी हे कर्ता, ती तिला she. Did, did she come, C O M E come. पहा, तुम्ही म्हणत असाल हे देखील साध्या भूतकाळातीलच वाक्य आहे, हे पण साध्या भूतकाळातीलच आहे. इथं केम आलेला आहे आणि इथं कम कस काय लिहिला? हे होकारार्थी वाक्य आहे. होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. हे प्रश्नार्थक वाक्य आहे, डीड आलेला आहे. प्रश्नार्थक वाक्य आहे, डीड आलेला आहे. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. लक्षात घ्या, डीड आलेला आहे, क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. She came, did she come? पाहिलं, मी खातो का, मी खाल्लो का? मी हे कर्ता आहे, खातो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे, म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. त ता ती ते तो साधा वर्तमान काळ, ल ला ली ले लो साधा भूतकाळ. मी खाल्लो का, मी हे कर्ता आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे आणि हे प्रश्नार्थक वाक्य आहे. लो आहे म्हणजे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य, साध्या हे भूतकाळातील, साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य असेल डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद आणि साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. हे साध्या वर्तमान काळातील आहे. एक नंबरला डू येणार आहे. मी या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. Do I, do I eat, E A T eat म्हणजे खाणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. डू आलं क्रियापदाचे पहिले रूप. Do I eat.
मी खाल्लो का? ल आहे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य म्हणजे डीड येणार आहे इथं. Did I, did हे सहाय्यकारी क्रियापद हे साध्या भूतकाळामध्ये, हे साध्या वर्तमान काळामध्ये. डीड नंतर कर्ता. Did I, did I eat, E A T eat. Did आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. Do I eat, did I eat. पहा, मी लिहिलेले आहे, लिहिण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे आणि आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ म्हणायचं. होता, होती, होते भूतकाळ. लिहिलेले, लेले म्हणजे हे पूर्ण, पूर्ण झालेलं आहे. हे आहे पूर्ण वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य. मी लिहिलेले होते हे पूर्ण भूतकाळातील होकारार्थी वाक्य. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव आणि आहे साठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पूर्ण भूतकाळामध्ये आहे साठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आता पहा, मी लिहिलेले आहे, आय एक नंबरचं घ्यायचं, त्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. आहेला हॅव घ्यायचं. I have, have आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. Write, wrote, written. W R I double T E N written. I have written. आहेसाठी have घेतलेला आहे, हे पूर्ण वर्तमान काळामध्ये येतो. I have written, have आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. मी लिहिलेले होते, एक नंबरला कर्ता घ्यायचा, मीला आय, त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. होते हे सहाय्यकारी क्रियापद आहे, इंग्रजीमध्ये याला हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. होतेला इथं हॅड घ्यायचं आहे. पूर्ण वर्त पूर्ण भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी हॅड एकच सहाय्यकारी क्रियापद वापरतात. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज. आता पहा, मी लिहिलेले होते, मीला आय, होतेला हॅड. हॅड केव्हा येतो? पूर्ण भूतकाळामध्ये. पूर्ण भूतकाळामध्ये होतेसाठी हॅड, एच ए डी had म्हणजे होते. I had आणि हॅड आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. Write, wrote, written, writes, writing ही क्रियापदाची रूपे आहेत. रिटन हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. I had written.